नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आजच्या न्यू ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसातून आपला ब्लॉग आलेला आहे आणि डेली मिनी ब्लॉग आपले चालूच आहेत. तर कोणी जर नवीन असेल चॅनलला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे रक्षाबंधन, तर पहिलं तर आम्ही सचिनकडे जाणार आहे आणि नंतर मग ताईकडे जाणार आहे. तर आता आवरून वगैरे झाले माझं, किट्टू अजून आवरते, 1-2 तास झाले अजून किट्टू आवरतेच आहे. मुलींचं लय असते काय ना काहीतरी मेकअप शेकअप सगळं असते. आपलं काय असते, 1-2 मिनटात कपडे घातले की लगेच कलटी आणायची. आणि तर आपण आवरून वगैरे झालं आपलं, तर किट्टू बघू आवरते, चला दाखवतो. आणि लवकरच आपण जाऊया रक्षाबंधन करायला किट्टूच्या भावाकडे आणि माझ्या ताईकडे. आता आपण डेली मिनी ब्लॉग चालू केलेत. डेली मोठा ब्लॉग टाकणं शक्य नाही माझ्याकडे. जेव्हा टाकायला सुरुवात करेल तेव्हा तुम्ही पाहालच, पण आता सध्या मिनी ब्लॉग टाकतोय. तर कोणी जर नवीन असेल चॅनलला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मिनी ब्लॉग नक्की बघा. खूप सारे मिनी ब्लॉग टाकलेत आपण आणि खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असतात, तर नक्की बघा ब्लॉग.
हा, मी दोन्ही घालते घालते, मग तुला दाखवते. बघ. हे वाला मी घेतलंय, हे वाला तू घेतलंयस. हे वाला मला खूप जास्त आवडतंय माझ्या वाल्यापेक्षा पण.
नाही, मी चॉईस माझी चांगलीच असते.
हा, तुझी चॉईस चांगलं, पण तूच कसं बाद असतेस.
<laughs> मी बाद आहे बे.
हो, वागतोस तू तसंच. सांग ना कुठलं मला चांगलं दिसतं, हे वाला का हे वाला?
ग्रीनवर ग्रीनच चांगलं दिसणार ना.
असं काय नाही, कॉन्ट्रास्ट कलर पण असतात, तुम्हाला माहिती आहे का काय?
पण माझं बघ कसलं उठाव दिसतंय, एकदम क्वालिटी दिसते का
हा, मला हे तीन घेतलेत मी, पण तिन्ही मध्ये हेच जास्त चांगलं दिसत आहे. तर हे चॉईस चांगली आहे, पण वागतोच चांगलं नाही.
नाही? चॉईस बाद म्हणलीस ना माझी, तर <laughs> तू पण चॉईसच आहे माझी.
काही पण हा, म्हणजे तुला काय म्हणायचं, मी बाद आहे?
बाद नाही का?
बघ, हे वाला चांगलं दिसतंय. किती झालं ना तरी आता माझंच मला चांगलं.
<laughs> नाही नाही नाही, कसं आहे, स्वतःच असलं ना की ते चांगलं वाटतं.
बघ, हे शूट पण होतं याला, कॉन्ट्रास्ट कलर मध्ये चांगलं वाटतं.
कोणत्या अँगलने वाटतं का बघ,
बघ, छान नाही वाटत आहे. मी कशी दिसतीये?
बघ इकडं ग्रीन बघ आणि हे बघ, ह्याच्यामध्ये एकदम क्वालिटी दिसत. ब्लॉगमध्ये दाखवून बघशील ना नंतर बघ मग.
अच्छा, हा, मी स्वतः बघते ना. हे छानच दिसतंय हा, पण हे जरा जास्त चांगलं वाटतं कारण की ते खाली आलंय आणि जरा हा बरोबर, हे ह्याच्यावर कलर जात पण नाही.
कॉम्बिनेशन बघ ना. चल ठीक आहे, आवर लवकर, आपलं जायचं अजून.
माहिती कशी दिसते तशी बाय the way?
मस्त दिसते.
छान दिसते, thank you. अजून केसच नाही आवडत. चला, लूज आहे मागून बघा पूर्ण. <laughs> अरे आता जाऊ दे, हो नाही घालला आता, राहू दे. तर ह्याला आता कधी फिटिंग करू, राहू कधी 2 वाजले बरोबर.
किट्टूचा तर मेकअप शेकअप चालू आहे.
मेकअप नाही, नेल पेंट लावतीये.
मेकअप नाही, नेल पेंट. बो काय लावतेस नेल पेंट?
तुम्ही म्हणत असाल ह्या ड्रेसवर हे वाला का नेलपेंट लावले, तर ह्या कलरचा मी ड्रेस घालणार आहे, हो नाही घालणार आहे.
लूज पडलंय तिला.
हा
हिचं कसं असतं माहिती का, जेव्हा पण माहिती नाही का आणून ठेवले ते.
बाहेर जायचं तेव्हा मला सुचतं की काहीतरी माझं राहिलंय, काहीतरी अजून करायचंय. पहिली गोष्ट तर ड्रेस कोणता घालू इथून सुरुवात होते. ड्रेस खूप आहेत पण फक्त फिटिंग नाही, कशाला काहीच नाही, कशाचं उसवलंय, असं काम असतात आमची.
आणि एवढे हा एकदम मस्त.
छान वाटतंय. छान वाटतंय.
भारी दिसतंय.
पण ह्या हातात काय घालू?
कुठल्या तिकडे पण तेच घाल,
ह्या एवढ्याच वॉच ह्या हातात थोडी घालतो, ह्या हातात वॉच घालतो.
तिकडे वॉच घाल. आता इकडे घातले बांगड्या म्हटलं तिकडे वॉच घालायची.
मग या ते घालतो, मग वॉच घालतो. हा सर
हा तसं कर. मी आवरून वगैरे झालं माझं, तरी पण आपले हायच. हे घालू का ते घालू, हे घालू का ते घालू, असे करून करून 4-5 ड्रेसात चॉईस नाही.
गप बस.
4-5 ड्रेस घातल्यानंतर आत्ता हे घेतलं ना, सजेस्ट केले.
काय
मग आता मागाशी तुम्ही हे बघितलं याच्या अगोदर काय म्हणली होती, ब्ल्यू काय पिंक कलरचा घालायचं म्हणून, आणि आता पर्पल आले डायरेक्ट.
आता चांगलं वाटतं
भारी दिसतंय. घाला घाला पटापटा. चेअर घेतल्यापासून मला भारी वाटायला लागलं माहिती का.
हो का?
मग असं मस्तपैकी घर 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 फिरायचं, डोकं कसं काय तड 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 तसं.
आता मला वाटत लय
बघा काही ना काही ते काढत असते बघा.
हे घालू, हे घालू का?
घाल, चालतंय
चांगलंच
चालतंच म्हणायचं काय आता. हे एक काढन, हे ते काढन, काय ना काय ते काढत असते. मग काय म्हणायचं आता, सगळंच घाल, काहीतरी घाल बाबा.
कोणचं आहे ना?
नाटापटा म्हणलं तरी लय बाबा पोरींचं. आपलं बरं आहे, 2 मिनिटात शर्ट घालतं, 2 मिनिटात पॅन्ट. चला मी तर पावडर पण लावत नाही.
काय म्हणतं आता? चांगलं वाटतंय का आता?
बघा परत चांगलं वाटतंय का?
वाटतं चल उठ.
आता किट्टू आवरून वगैरे झाली, मस्त दिसतोस पण आज.
चालेल. Thank you.
नजर नको लावू कोणाची. अगं चॉईसच माहिती चांगली, एकदम खतरनाक.
काय नाही, हे काय होतं, चांगलं नाही दिसते ना?
हां चॉईस म्हणजे ड्रेस बीस बघ ना.
अच्छा ड्रेस का तू चॉईस केला, हे पण तूच घेतलाय.
हां मग उगाच नाही म्हणत.
कशी दिसते? छान दिसते ना?
हां मस्त दिसते,
अशी घेऊ मी, अशी घेऊ
चांगली दिसते. चला लय आता बघत राहशील तर नजर लागेल कोणाची माझी.
नजर लागेल.
कशी दिसते आम्ही दोघे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला जायचं की नाही आता, का असंच बघायचं?
हो जायचं नाही अजून, राखी घ्यायची आपल्याला,
हां आपण दुकानात पण जायचं अजून
मिठाई घ्यायची, अजून सगळं काय घ्यायचं आहे तुला बाहेर.
आहे की ते पण घ्यायचं.
हा राहिलंय सगळं, काहीच राहिलंय.
लय खर्च असते मग.
काय खर्च भावांवर खर्च करायला काय नाही वाटत.
<laughs> चला जाऊया फिर.
हा बस बस.
गाईज, अजय आलाय, आम्ही चाललो आता राखी आणायला आणि स्वीट, आणि तिथून मग मम्मीकडे जाणार आहे आम्ही. आणि फर्स्ट टाइम असं होणार आहे ना की आपली रक्षाबंधन दुकानावर करणार आहे आपण.
हा, आता आम्ही राखी घ्यायला आलोय किट्टू आणि मी.
ही वाली.
बघूया, म्हणजे हे घेतली. कुठली घेतली?
ही वाली. आणि
कोणा कोणाला?
हा. आता मी मम्मीकडे चाललोय दुकानावर आमच्या, कारण की सचिन आणि पप्पा सगळे तिकडेच आहेत. हो, भारी वाटतं आजचा वेदर पण. काय म्हणतो? आम्ही आलोय शॉप पाशी, बघू सगळेजण काय करतो ते. मम्मी काम करतीये. समर झोपून उठलाय हो.
समय बघा, झोपेतून उठलाय. सुट्टी समय, 3 दिवस सुट्टी असतील ना तुला?
नुसता घरी बसून आराम केले, झोपा काढायला लागलाय नुसता झोपा. बघ त्याने तोंड पण नाही धुतलं.
मम्मी चहा बनव तिकडं.
मम्मी चहा बनवते.
आमचे काय व्हिडिओ घेत आहे?
आमची काय व्हिडिओ घेताय?
व्हिडिओ काय घ्या, बिझनेसमॅन आहेत तुम्ही माहिती का?
सचिन, सचिनचं दाखव, सचिनचं ये ना इकडे, इकडे.
Business woman.
हा, बिझनेस इकडे ना, सचिनचं दाखव ये.
चहा होता तरी एका अर्ध्यात बनवायला सांगितलं.
चल ना,
केक केक.
झोपलाय भाऊ, भाऊ, भाऊ झोपलाय.
चल याला झोपडी बांधून जाऊ. हे उठ ना सचिन, सचिन उठ, उठ. खायला दे फक्त, खायलाच मागतो.
पेढे दे म्हणले फक्त.
फक्त खायला, बोलायला नाही. स्वतः देतो का विचार ना. पण आमची भांडणं झाली आहेत म्हणून मी आली नाही एवढे दिवस.
मग
त्याला बोलायला आहे.
एवढे दिवस नाही, 2-3 दिवस.
येणारच नाही. आज पण राखी बांधायची म्हणून आली, आधी परत येणार नाही.
बर्फी आणली म्हणजे किती आली बघू.
कशाला तुला काय करायचंय? एकच जण त्यातलं फक्त, आणि लगेच डबा घेऊन जाणार माझ्या घरी.
चल ये, उठे, आवरा पटकीनी. कुठला आहे?
अमेरिका.
अमेरिकेतले चॉकलेट आहे.
खोटं वाटत असेल ना? अरे ते आमच्या इथला भैया आहे ना, तो अमेरिकामधून आला ना, मग त्याने आणलं होतं चॉकलेट. मी एक खाऊन टाकलंय, आता हे एवढं कसं राहिलं. आणि एक मम्मीकडे आहे.
मम्मी दाखवा चॉकलेट तो.
एक नंबरचं कडवं लागतं माहिती का?
मला पाहिजे.
अरे पागल,
तुझ्यासाठी मला दिला सुद्धा नाही कोणी.
बघून बघून खाणार आता तुला. टँग टँग टँग.
ए, गप बसा ना.
गप असा ना, अरे गप बसून काय करू?
दागिना.
चहाची पार्टी चालली.
दागिना.
तर पप्पा पण कामाला गेलेत आणि किट्टू पप्पांना पण रक्षाबंधन करते. तर आता आम्ही पहिलं ताईकडे जाणार आहे, तिकडून येऊन मग नंतर मग इकडं रक्षाबंधन करणार आहे. तर आता आम्ही जातो, पण आता पाऊस पण पडतो बाहेर बघायला. आता रेनकोट वगैरे घालतो, पहिलं घरी जातो, परत रेनकोट वगैरे घालतो आणि मग येतो. किट्टू बघा मग आमच्या मम्मीला लिपस्टिक लावते, कधी लावली नाही आयुष्यात, आज लावते. म्हणते सुनाला सांगते, अगं कशाला तिला लावतेस?
थोडस लाईट लावली.
आमचा फोटो काढ दोघींचा, कोमलचा आणि माझा.
फोटो काढ. आणि कुठे टाकणार?
व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला.
तुझं आहे का व्हॉट्सअप?
हॅलो, मग मी जाणार आहे पूजेला, आम्ही जाणार आहे ताईकडे. रेनकोट कुठे आहे?
आता आम्ही आलोय ताईच्या इथे आणि एवढं ट्रॅफिक होतं आणि लई लई भिजलोय पण आहे आणि भरपूर ट्रॅफिक होतं.
वाजले मला नाही माहित. सर इथूनच आहे ना त्यांचा रस्ता?
2 तास लागले आम्हाला यायला नक्की.
इथून जायचंय का? कुठून जायचं?
आणि किट्ट्याचं बघा पूर्ण भिजलोय किट्ट्या,
हा नाही जाणार.
असं वाटतं उगाच आलो.
बघ पूर्ण आहे का केस बिस भिजलेत का?
नाही.
भिजले ना?
हात चला जाऊ आता वरती. आता दादाच्या घरी पोचलोय.
तरी तुला सांगितली कमी घे थोडीशी.
व्यवस्थित बस.
बस बस बस.
बापरे, त्याचं तोंड धुतलं होतं चांगलं.
काय अवतार झालाय बाई.
तो सरळ बस.
बिटू उभार.
ए
किट्टू तर पूर्ण ओली झाली, मी पण.
2 मिनिटं व्यवस्थित. बिट्टू जास्त नाही.
तो आकार एक अगं त्याला अख्खा दे, अख्खा दे, अख्खा. हा बाबू
जबरदस्ती रक्षाबंधन यायची.
ए
अजिबात इच्छा नाही.
ए खाना.
काही बघायला ये बिट्टू कसं करतोय.
हा बिट्टू चांगला असतो.
सरळ कर टोपी,
इकडे दाखव ना लाईट.
थोडस टच करायचं फक्त. चला गिफ्ट द्या.
टोपी सरळ कर.
बास बास, तेवढं पण नाही. गुड गुड.
दादाला घाबरतो लगेच पटकन घातला.
गिफ्ट दे.
पाय पडू दे त्याला. हे
ए पाय पड, ए पाय पड,
तसं नाही, तसं नाही, सरळ.
नीट नीट नीट.
डोकं टेकव, डोकं टेकव.
पलेता अनु पलेता
Oh my God, thank you so much.
नाही द्यायचा असतो, द्यायचा असतो.
अरे तो द्यायचं काही. हा, तुला मी 5 देईल नंतर, 10 देईल, 10 1 पण देईल.
असा इकडे बघ, सरळ कर, सरळ कर.
सेम देणार दोन्ही हाताने दे, दोन्ही हाताने दे.
अहो सरळ सरळ कर, टोपी सरळ कर. अरे देणार आहे तुला.
अरे ते देईन ना, 1 रुपया नंतर देईन.
हा
एकच रुपये 10 रुपये नाही माहिती का?
हा इकडे बघ, इकडे बघा दोघांनी.
तिकडे
हा
थांब.
बिट्टू ह्याचीच वाट बघत होता ना.
नो
मग 9 पर्यंतच येते.
ठीक आहे, ओके. आलो एक अर्धा तास, दोघांच्या आत येऊन जातो.
आकर चार चार आकर.
थोडस बिटू, थोडस नाव. तू फक्त तोंड लाव आणि पाठीमागे कर, तोंड लाव आणि
अरे.
हो, राहू द्या, चला चला.
पाठीमागे कर. त्याला गोड.
आकर.
काही एवढा तर भावाला दम देऊ.
बस बस, नात्यात गोडवा येईल रे.
हा, तिला पण चार का नाही?
तिला चार ना.
तिला पण जा.
तिला चार ना.
तिला चार, तोच तोच गुलाबजाम चार.
तुला आवडत नाही म्हणजे तिला आवडत नाही असं नाहीये ना.
नानू बस आहे, नानू बस.
तोच भरव तिला.
हा.
अरे हा देतो पाणी तुला.
भरव तिला.
हा, तिला तिला दे आता.
करून घेतात सगळ्यांना.
तिला भरव, तिला भरव.
आकर आकर हा. काय चार दिला.
अरे मला कर.
तिला पण नाही आवडत जास्त गोड, म्हणून ती नखरे करते.
बस बस.
तिला खूप मला.
अरे, गिफ्ट तर दे.
हा, हात धुऊ दे.
अरे आधी पण संपवली वाटतं बहुतेक.
1 रुपया डोळा.
एक रुपया नको देऊ म्हणतो.
घे त्याचं.
दोन हाताने, दोन हाताने द्यायचं असतं पकडून.
वाच चल.
हा.
वैताग देऊ करा तुम्ही देवा.
बस.
हा हा हा.
लयच नाटक, लयच नाटक.
शाबास, झालं. बस बस, चला.
जीवावाला त्याला दे.
आधी सांगायचं ना, मी पण बिट्टूला केलं असतं. मग कशासाठी ठेवलंय ते आतमध्ये?
मग
कशासाठी ठेवतात?
झाला. हा बघ.
हे चाललंय.
हम्म? अरे हे नाही धरलं.
ताई इकडं.
थोडासाच खा. थोडं असेल आता.
सुखी राहा, सुखी राहा, आशीर्वाद दे. सुखी राहा, सुखी राहा.
कुठं जातो?
तुझ्यासारखा भाऊ असेल ना, जगातली कुठलीच पोरगी अशा प्रसंगांना घाबरणार नाही.
ते देवा का असं म्हणलीस?
हे बिट्टू, हळू.
बॅक्टेरिया काढण्यात 4 पट अधिक परिणामकारक पॅरोडॉन्टॅक्स the
ते भेटतो, जातो आम्ही.
पाऊस आहे बेटा.
चले बंडा, आम्ही जातो. बाय. हे बाय.
अरे, खूप जोरात पाऊस पडतोय म्हणून आम्हाला सगळीकडे ट्रॅफिक लागलंय. आता सध्या तरी थोडं निघलंय ट्रॅफिक, पण खूपच जास्त ट्रॅफिक.
हा रे किट्टन, आम्ही आता टॅक दुकानामध्ये आलोय आणि दाद्या आणि समर्थ लय भिजलं.
आणि आम्ही भिजून सगळा अवतार बेकार केलाय आमचा. काही काही राहिलं नाहीये. माझं तर बघू शकतो तुम्ही काय अवतार झालाय, काय आवरून आले होते आणि काय झाली.
अयो सगळं
बुरसा सचिन.
चला आता.
काय आणला? काय आणला?
कॅमेरा की तुझा तोंडात शब्द फुटत नाही. हे मागं बघ.
असं वरच वरच दाखव. मालक, आमच्या दुकानाचे मालक.
दुकानाचे मालक आणि मालकाची बहीण. आता आज 5000 साम्याच्या
तर आता किट्टू रक्षाबंधन करते.
हा, मला 5000 रुपये भेटणार आहेत.
स्वप्नात.
ओवाळणी ओवाळणी करते रक्षाबंधनची.
आंबाबाईच्या नावानं चांगलं.
भाऊ भाऊ काम करून
काय टिकल माझ्या भावाचा फोटो.
भाऊ काम करून थकलाय माहिती का?
भाव आगाव झाला माझा.
भावाची केस का बोलल्या?
इथे थांब, इथे थांब, इथे थांब, इथं जे असेल थांब, इथे थांब.
भाव पकड, भाव पकड ना. भाव भाव नाही, भाव नाही, समय पकड, समय पकड. हा. भाव. हे समय समय
जम्या ते पण सांडवचे ना.
काढू नको हा, 2-4 दिवस.
आमच्या सचिनच्या दुकानात एक प्रामाणिक काम करणारा एकमेव
मजदूर, बालमजदूर.
मला काय नाही.
एकमेव व्यक्तिमत्व, एकमेव व्यक्तिमत्व
ए पागल नको ना, बालमजूर.
समय.
ते मात्र मॅडम आ करत जाते. काय पकड मला तुला अंगठी काढून.
कधी खावं कसं झालं त्याला.
समय समय आता आयो.
माझ्यासाठी आता दोन आहेत. तीन दिल्यात.
हा ना, तोंडातून परत काढलंस काय?
पण नसून आवडलं तर आम्ही घेऊन जातो, काय विषय नाही घरी.
आमच्या पोटात जात समय निघ ना अंगठी माझी.
रखली माझी.
इथं प्रॉब्लेम झालाय जरा, अंगठी पहिले काढायची होते. समयातने हातात पकडलाय. समय हलवू नको ना.
समय गाणं पाहिजे तुझे माझी बांगडी.
आ?
बोला ना मला.
समय गाणं म्हण ना.
अरे राहू दे ना समय, माझ्या भावाला लागलाय मी गप ना.
समय ए गाणं म्हण ना.
गाणं कोण सांगितलं?
आणि मी उठा तो घर नाही गे.
<laughs>
काय घालणार आहेस?
ए इथे इथे बघ, इथे बघ.
ए त्यांचा
दल
हा दे ना काय.
दे बाकीचं सोड, सोड बाकीचं. खा ना अख्खं. अरे पागल, खा ना.
काय केलं यास तुला काय केलं?
अरे थांब ना रे, ओवाळू दे. कुठे गेले?
बस, दल काम झालं.
एकटं पप्पांना पण रक्षाबंधन करते.
सगळं सगळं काय काय ह्यांच्याकडून मिरची काय काय लोकांनी बोललं पण दाखवतो समजत नाही पाहिजे कुठे.
शोभा
किती झालं?
हळदी.
डबल रेट.
जली ना, इसकी भी जली ना. येता
तुला आता मी 100 रुपये देतो, म्हणजे 1100 एक होईल.
दादाला पण भेटलं असतं कधी भेटलं असतं.
मला मारायचं, तू पाया पड, पाया पडायला लागला.
पडलो ना मी, कशाला पडू?
लोटांगण लोटांगण लोटांगण
घालिंग लोटांगण.
हा पड.
लोटांगण.
दादा दादा एक लोटांगणच येते.
पडलोच ना.
हा तू पड रे,
दादू पड रे, पाय पड दादा, नीट व्यवस्थित पाय पड.
बघ.
रोज एकदा पडत जा.
बहीण आहे, बहिणीच्या पाय पडल्याने कमी पडत नाही.
आमची मम्मी पण बघा आत्ता झाली फिरून मस्तपैकी, आणि आम्ही घरी चाललो आता, घरी आलो.
9:30 झालं हा.
चला,
जेवलं का नाही मग?
तर आता आम्ही फायनली घरी आलेलो आहे. तर आपला ब्लॉग इथंच एंड करूया. करा की ब्लॉग एंड.
जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, न्यूज रिपोर्टिंग करते का म्हण ना.
<laughs> बोल ना.
नाही, तुम्ही म्हणा. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्या भावांना हॅपी रक्षाबंधन.
काय?
सगळ्या भावांना हॅपी रक्षाबंधन. आणि सगळ्या बहिणींना काय काय गिफ्ट भेटलं ते कमेंट्समध्ये सांगा. मला काय भेटलं मी तुम्हाला सांगते. अजून मला माझ्या भावांना नाही दिलं, पण पप्पांनी मला पैसे दिले आणि समाजने पण पैसे दिले.
आणि तिघांनी.